स्टेट बँक ऑफ इंडिया चिंचवड शाखा येथे 1 जुलै 2024ला 69वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी भारतीय स्टेट बँक क्षेत्रीय कार्यालय पुणे वेस्टचे सौरभ मिश्रा, क्षेत्रीय प्रबंधक यांनी शाखेतील कर्मचाऱ्यांना व उपस्थित ग्राहकांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. यावेळी सौरभ मिश्रा व भारतीय स्टेट बँकेचे ग्राहक शिवाजी ढमाले यांच्या हस्ते केक कापण्यात आला. तसेच टाटा मोटर्स चिंचवड पुणे यांच्या सौजन्याने वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. भारतीय स्टेट बँक चिंचवड शाखेकडून 50 फळझाडांची लागवड करण्यात आली. या प्रसंगी सुनील तिवारी, plant head, Tata Motors commercial vehicle Pune, Umesh Tombolkar, head logistics, Tata Motors commercial वाहन, शिशुपाल तोमर, टाटा मोटर्स युनियन अध्यक्ष सतीश काकडे, टाटा Motors union working president Ajit Paygude, Tata Motors Audumbar Ganeshkar, Tata Motors union कोषाध्यक्ष जया सय्याल, सचिन कदम, शिवदर्शन अंबेकर, लक्ष्मीकांत देशपांडे उपस्थित होते. या दिनाचे औचित्य साधत ब्रह्मचैतन्य super speciality hospital private limited Chinchwad व अदिती I care आणि लेसर सेंटर यांच्या संयोगाने मोफत आरोग्य चिकित्सा शिबिर व नेत्र चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले. सर्व ग्राहकांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. बहुतांशमध्ये डॉक्टर संजय डोंगरे यांचा मोलाचा सहभाग लाभला. या कार्यक्रमाला सौरभ मिश्रा, क्षेत्रीय प्रबंधक रणधीर सिंग, मुख्य प्रबंधक प्रशांत माळवदकर, मुख्य प्रबंधक चिंचवड शाखा निखिल पोद्दार, संबंध प्रबंधक राजन शिरोळे, सेवा प्रबंधक चिंचवड शाखा समीक्षित शेडगे, पल्लवी जामकर, पूजा राजगुरू, अंजली मगर व इतर सर्व शाखा कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी जामकर यांनी केले. पाहुयात.